हा ये इकडं, चल इथं बस. जाऊ दे तिकडं बताई.
कापाय पाहिजे ना.
आई ना आताच राडा काढला होता ना, तो बताई सापडली का?
बताई सापडली त्या.
काय तिथं जा बरं म्हशी पशी.
बताई तिथं टाकून आला.
कालचे पेढे होते ते सगळे तिनं वाटायला लावले सगळ्याला, एक पेढा घरी आणून दिला नाही. तिलाच खायला नव्हतं राहिलं म्हणून म्हणलं चला केक घेऊन जावा. तर केक बी काय सगळा पिशवीमध्ये वदा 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 आदळून सगळा हे होऊन गेला चपटून.
तुला हातात धर म्हणलं होतं, तुला लय ओझं होतंय.
वाटाने पाऊस किती पडलाय माहिती का तुम्हाला?
पाऊस का ह्याच्यात गेला असता काय?
पाऊस ह्याच्यात गेला नव्हता, पण गाडी चालवताना तुम्ही गाडी चालवतात म्हणजे मी त्या डबक्यात पडले असते, डबड्यामध्ये त्या डबक्यात.
हा, आता पुस्तक डबड्यातच पडलीस मागं बसून. सांगा बघ ना, आधार धर म्हणलं ते नाही. पुन्हा म्हणायचं असं झालं.
कमरा इतकं पाणी होतं, गाडी बंद पडली असती मला.
गाडी पडली का? कमरा इतक्या पाण्यातून आलोत ना.
नाही नाही, हो द्या कसं व्हायचं आता तोडूनच खायचं जा बरं.
जा तिकडे जाऊ दे, आम्हाला चारायचा आधी केक पुन्हा बंद करा.
बघ की.
पडायचं भेव वाटते आता, घरापासून आली तेव्हा पडली नाही.
मग पाणी किती होतं वाटायला मालक?
अरे काही बी दोन
पाणी असू द्या की पैसा आपण.
तुमचा आवाज लय उचलायला लागलाय, ध्यानात राहू द्या.
आण कोयतं फित आण, खाऊ दे, भूक लागली.
तोंडाला आणून कोयतं.
बताई नाही सापडायची.
बाई. त्यांच्या इथले बताई आणती लोखंडाची.
गावठी हत्यार सर का?
गावठी हात्यार आण म्हणतोय, आता अंधारात काय दिसायचं नाही.
ए, पाटला.
उलताना
बोलताना आण, जाऊ दे सगळ्यात सोपं.
मा.
लेकराला माझ्या आनंदाने केक खाय आणला, तिथंच मला लागली भांडायला.
ते
असं झालं ना आता तर पडलीस का नाही, झालं झालंच का नाही?
काय झालं तुम्ही कापा नाही तर नका कापा, ह्या बघा.
त्या पोरीला चारल्याशिवाय खायचा नाही कोणीच.
हा, हत्यार.
काप दे.
अरे मग
वहिनी, वहिनी, वहिनी.
आणखी चालतो की
काप दे, काप तिला, काप द्या. काप बाई.
हॅपी बर्थडे टू you. नाही नाही.
हॅपी बर्थडे नाही.
कॉंग्रॅच्युलेशन.
चांगले रिझल्ट आले.
To you.
To you नाही.
मग काय?
कॉंग्रॅच्युलेशन.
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 हे बघ, ही आली आहे, हिला कुठं माहीत झाले?
हे असले लेकर लय माराव. ए जा.
नीट चाल.
खा.
चावायला भीती बी.
जरा खा म्हणजे बांधतान.
मम्मा.
बोल.
वहिनीला गुड्डी.
ती बघ काय म्हणाली या.
वहिनीला गुड द्या.
तसं चारायचं तिथे.
खा. आता घेऊन जा मला काय.
खात नाही, बोल खात नाही. ऐ कुठे चमचा बघू दे.
बोल नाही खात.
दिन त्यांना सगळ्याला.
वहिनी
धर कापून प्रीतमला दे. तर मोठं
हॅपी 63 मार्क, हॅपी 63 मार्क.
अरे.
नीट काप रे.
ते पेढे आणायला पाहिजे ते माझे लय मटेरियल राहिले मित्र माहिती का?
एकच म्हणायला काय ते.
मित्र तिकडे दुसऱ्या गावाला ना आताच हे कर.
दुसऱ्या खावायला नाही तर आहेत की.
हे तर कोण आहे आता होते तेवढे तर वाटले तर.
आ, पाहिजे दिल नाही
अरे.
वाटलं की पाहिलं पेढा.
पायलीला खाल्ला की पेढा विचार बरं पायलीला.
खाल्लेत का?
अरे.
आम्ही गावाला गेलतो.
प्रीतम धर.
आ?
आयला.
आम्ही खाल्लेत का?
हा माझ्या सासून नाही खाल्ले ना.
प्रीतम धर.
गावाला गेलतो आम्ही.
हा.
ए, इकडे वहिनी, इकडे या, वहिनी.
धरे माय
ए वेणी.
खाय.
हा गार गार वेणी एक वहिनी सारखाच गार आहे.
वहिनी.
खाय दे दिदबाई खाय संपून जाईल.
पैसा बाईस केक आणलाय काय?
आय स्वयंपाक करायचं.
आईस केक आहे म्हणजे चांगला आहे का कसला आहे?
आईस
चांगला आहे.
आईस केक पेक्षा ते दुसराच चांगला लागतो साधा.
हे धर तुला.
स्वयंपाक झालाय?
घे.
स्वयंपाक झालाय तुमचा?
ये ना ग, एकच बस.
हे धर.
ए.
जाय तिकडे.
तिला नका देऊ.
ए, इकडे द्या ना राव.
कोणाला?
धर गाई गुडू तुला.
ह्याला.
प्रीतमला दे अजून.
धर.
उरपाटा चॉक भरवलाय, काय खरं नाही तुमचं.
आवाज तरी काढा उडत आहे दातात.
अयो केवढा मोठा खायला.
इकडे बघा. ए धर.
अय माय, खाऊ द्या ना.
धर तुला ह्याच्याकडे धर ना, ह्याच्याकडे धर. धर तुला. धर की धर ना.
धर मी देते.
खा मम्मीच्या हातातला खा.
धर.
हम्म.
नको म्हणे.
केक खायला भीती ती.
हा नाही लिया.
आणि तिथे खाय ना.
खायला ना.
वहिनीला खा म्हणा.
नाही, ह्याच्यापेक्षा दुसरा केक भारी वाटतोय.
अय पोरा तुला दिला का?
होय म्हणे.
साधा.
ह्याच्यापेक्षा साधा केक भारी वाटतोय मला.
साधाच आवडत आहे मला.
ते काय
मला कोणचा बी आणू दे, मी
हे
गोल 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 गोल.
खाते.
कसला तसला.
हे साधा केक नव्हता, हे साधा केक नाही.
आईस केक आहे हं.
आईस आहे.
त्या दिवशी कोणाच्या इथं आणला होता का?
अगं मम्मा.
साधा केक तो.
मम्मी,
गुट्टाईच्या बड्डेला आईसच
नव.
मी दुकानाला होते, तू
होता तिथं.
नाही, आईसच होता, मी
कसं काय?
हा
मी दुकानाला गेलते तेव्हा तू
खाल्ला बी नव्हता.
आईसच होता त्यांच्या बड्डेला.
कशी आलीस? मी तुला बघितलं बी नाही.
नाही असे आले. तुला बघितलं तुम्ही जाताना.
गप आहे.
मग तू ह्या दुकानावर गेलीस होय?
मग कुठला गेली?
कालच्या दुकानावर गेली तिकडे गावातल्या.
मग तू कुठून आली?
नाही पण आले आले कोण. केक कसला आणला बघ, आईस केक आणला तुझ्यासाठी आईस.
झाली मग आईस पण. कुठे होतीस तू?
माझ्या आणल्याला काही महत्वच नाही.
म्हणजे मी झोपले होते माहिती का?
आणि त्या बा भांडलेत मला केकासाठी.
का?
काय माहित.
हातात घेऊन बसून नाही होईना केक.
फुटलाय.
म्हणजे मोडला आणि फुटला आणि फुटला.
कुठे ठेवला होता?
गाडीला अडकून ठेवलाय म्हणून मी पडले असते पाणी होतं.
हिला लय मोठा केक आणायला लावला पाहिजे.
तुला माहिती आहे का ते रेणुका मातेचं मंदिर आहे का, त्याच्या पुढे ते एक लवण नाही का, असं येऊन असं जायचं, त्या लग्नापासून पलीकडे असला पाऊस पडाय सगळं पाणी पाणी कडे ते रेल्वेच आहे का, ते रेल्वेचा पूल आहे का, इतकं गुडघे इतकं पाणी साचलं तिथं.
मी तर मागाशी आबाळ गेलेलं.
मला माहित नाही, इथं आल्याला माहित नाही, मी झोपले होते.
हे तर किती दोन चार थेंब आलते नुसते.
इथं आलाच नाही, आलाच नाही, आलाच नाही.
तर काय मला इकडं बंद झाला आणि तिकडं चालू झाला.
मग कपडे कोणी काढून ठेवले?
काय दोन चार केले.
आणि चालू झाला ना इकडून नुसतं थोडं थोडा उली उली आला इकडून तिकडे गेला, तिकडे लयच नाही मोठा झाला माहिती का.
आले का हो? खरं.
असं खा बडा.
अनुष्का,
उगं आपलं माणसं ते मागायला काम
अनुष्का खा ना.
आई आम्ही खाल्ली, तू केक खा.
तिला काहीच नको.
तिला नग म्हणा येईल बरं का बरं आता.
त्या पप्पाला दे ना, त्या पप्पाला दे. धर धर ना, तुझ्या पप्पाला दे.
कुठे फादर? ते फादर कुठे?
अगं जाय तिकडे. पप्पाला म्हणलं की लगे हात लांबवायचीस.
बाबा छे छे छे.
बरं तुझ्या म्हातारीला दे, धर. त्या म्हातारीला दे, पप्पाला नको दे. धर, अलीकडे कर की हात, हात अलीकडे कर की, मग पोट फिरगळ. नीट धर, नीट धर.
मा
मम्मीला दे, मम्मीला दे.
इकडला बी हात केला या.
करायला लगे.
मला
हम्म, हम्म, हम्म.
बाई चांगलं नाही, छान नाही, छान आहे.
कोणाला देईल? पप्पाला देईल.
दाजीला मग यो पोरगी मग हातातला घेऊन गेलाय.
बाय इकडे तरी आणत असती बरं. वहिनी वहिनी
हो.
खा म्हणा खा.
दिवसभर वहिनी ना आता नाही.
पाणी आण बाई आता. केक चटकन गेला.
आणि तुला तुला
असं बी खायचं आणि तसं बी खायचं.
खाऊ दे दाजीला, खाऊ दे दे.
त्या बापले भांडत मला माहिती का?
माय आ तुझ्या पॅन्टीला लावलं गे. बाय हात पुस, हात तिकडे मम्मीच्या ड्रेसला, मम्मीच्या ड्रेसला हात पुस.
जा जा हा जा. अगं मा हे आण पाणी. धर आता हे तुझा केक. Happy birthday,
लेव लेव लेव. नाही रे.
Result.
Happy birthday.
happy birthday result. मला पण इंग्लिश येईल.
63.
63.
अरे
हा गा माय, माझ्या दीदीला बर्थडेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्यायला मोठ्या.
इकडे.
बर्थडे नाही, काय म्हणते, रिझल्टच्या.
रिझल्टच्या
चांगला रिझल्ट पडला का असं म्हण ना.
आडाने ठोकळा.
63 पडल्यात.
काय 63 पडलेत.
63.
होय, ह्यालाच म्हणतात बघ.
काय तुम्ही म्हणा हो, म्हणा म्हणा. काय म्हणले का?
रिझल्ट.
रिझल्ट.
हा म्हणा म्हणा म्हणा.
मी तो आहेत का शिकलो नाही ना.
मै 15वी झाली, तुमची किती झाली?
हं?
तुमची किती झाली? म्हणा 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 ना. हे तांबे पिंबे आणायचंच ना बाई धुवायला, ताटबीट काय.
तुझी 15वी झाली, मग मला शिकायची काय गरज नव्हती ना.
हा म्हणा ना मग तुम्ही काय का म्हणायचं?
तुझी 15 झाली, मग 15वी शिकलेली
रिझल्ट.
रिझल्ट.
रिझल्ट म्हणा.
रिझल्ट. हां, 15वी शिकलेली बायको केली.
तुम्ही ते म्हणा, दुसरं नका म्हणू. म्हणा आता म्हणलं
काय म्हणा म्हणा झालं.
रिझल्ट.
म्हणा ना म्हणा.
म्हणा ना, म्हणा ना.
रिझल्ट म्हणा.
रिझल्ट आपल्याला येत नाही ते.
रिझल्ट म्हणा.
आई आई जागा रिझल्ट
काय केलं रे?
जागा दीच.
हा हा.
काय केलं खायला? पोरा गव्हाचं दळण आण आपलं.
काय रे, त्याने गव्हाचं दळण आणलं
आणलं का
मी तुला म्हणते ना, मी आता कुठले
नाही.
गव्हाचं दळण? आण रे जावर वागा.
बरं.
स्वयंपाक करायला जाणार.
दळलं दुपारात म्हणलं तर आणा, तर नग म्हणले, लगेच तिकडे गेला एक.
आता दोघं गेले कुठे गे गाडी घेऊन बाहेर.
स्वयंपाक राहिला आता.
आता गाडी जुनी नेली, पावसात कुठं
स्वयंपाक राहिलाय, स्वयंपाक करायचा आहे.
होय भांडा.
पाणी उडालं की बंद पडती जाग्यावर.
कुठं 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 गेले?
हा, तिकडे गेले तर पुलाखाली इतकं पाणी आहे त्या पाणी.
कुठे गेले?